अलिबाग तालुक्यातील नागाव इथं बिबट्याची दहशत पाहायला मिळाली. आज सकाळी भर वस्तीत बिबट्या शिरल्यानं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. यावेळी बिबट्यानं दोघा भावांवर हल्ला केला. यामध्ये दोघं किरकोळ जखमी झालेत. बिबट्या वस्तीमध्ये शिरल्याची माहिती मिळताच वन विभाग, पोलीस अधिकारी नागावमध्ये पोहोचले आणि ग्रामस्थांच्या मदतीनं बिबट्याला पकडण्यात यश आलं.
मी हर्षदा निखिल मयेकर, सरपंच नागाव. अ, अ, इकडे नागावमध्ये अ, बिबट्या दिसलेला आहे. त्याने दोघांवर अ, हमला पण केलेला आहे. एक जण जखमी झालेला आहे त्याच्यामध्ये. तर अ, सगळ्यांना मी आवाहन करते, नागावमधल्या रहिवाशांना तसेच नागावमध्ये येणाऱ्या पर्यटकांना सुद्धा, की आजच्या दिवस तुम्ही इंडोर राहा. रेस्क्यू टीम आलेली आहे, पोलीस प्रशासन इकडे पोहोचलेलं आहे. सिच्युएशन अंडर कंट्रोल आहे, परंतु तो बिबट्या अजूनही उघड्यावर म्हणजे अ, फिरतो आहे वाड्यांमध्ये. तर अ, शाळा आम्ही बंद ठेवल्या आहेत, पण मुलं शाळेमध्ये सुरक्षित आहेत. पुढील परिस्थिती पाहून शाळा सोडण्यात येत- येतील. घरात राहून पेरेंट्सनी पॅनिक होऊ नये तर आणि सगळ्यांनी घरात राहून थोडं प्रशासनाला करत असलेल्या अ, कारवाईला थोडं सहकार्य करण्याची मी सगळ्यांना विनंती करीत आहे.